प्रथमतः खुलासा करतो, म्हणजे त्याच्यातच बरीचशी उत्तर येते. मी जे काय ज्या क्लिप आपण शेतकऱ्यांनी बंधूंनी माझ्या पत्रकार बांधवांनी पण ज्या काय काय आहे किंवा त्यांना जे सांगितलं चुकीचं, मी त्यांना दोष नाही देत. त्यामुळे मी पहिला खुलासा केल्यानंतर निम्मी उत्तर त्याच्यातच मिळते, म्हणून प्रथमतः मी प्रास्ताविक करतो, त्याच्यातून ते सगळं व्यवहाराचं सगळं सांगतो. कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर ही पुणे जिल्ह्यातली अग्रगण्य बाजार समिती आहे. हे मी आज आपल्या आशीर्वादानं आणि माझे संचालक मंडळ आपण काम करतोय. आठ दहा वर्षापासून, विशेषतः आठ दहा वर्षापासून कृषी उत्पन्न बाजार समिती ओतूर असेल, जुन्नर, नारायणगाव, आळेफाटा आणि बेडे हे दोन्ही पाचही मार्केट प्रचंड मोठ्या प्रमाणात चालतात. दोन हजार चार साली मी सभापती असतानाच आपल्या जुन्नर तालुक्यातले शेतकरी बेंगलोर, दिल्लीला टोमॅटो न्यायचे म्हणून इथं टोमॅटो मार्केट सुरू केलं. तुळशीराम शेठ आहेत, आता माजी संचालक आहेत, काही इथे आहेत, बरेचसे आहेत, सीताराम शेठ आहेत, अनेक मान्यवर आहे, आपल्या शेतकऱ्यांना माहिती आहे. आणि त्या मागणीवरून मार्केट सुरू केलं वीस वर्षापूर्वी. आज आपलं मार्केट टोमॅटो मार्केट महाराष्ट्राचा दोन नंबरचं मार्केट आहे. धनामेथी मार्केट, भाजीपाला मार्केट आपण सुरू केलं एक पाच वर्षापूर्वी, ते पण त्याला प्रचंड प्रमाणात भाजीपाला येतो. आणि धनामेथी मार्केट आपल्या इथं नारायणगावला आहे. इथे तुम्ही जर आता सकाळी पाहिलं असेल, सगळ्या शेतकऱ्यांना माहित असेल तर बीड, सातारा, सांगली, उस्मानाबाद, परभणी, पुणे जिल्हा, नुसता जुन्नर तालुका नाही, आपली जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर म्हणायला असली तरी इथला माझा शेतकरी त्यांच्या ट्रक टेम्पो मधून माल घेऊन येतो. चार पाच किलोमीटर टोमॅटोची लाईन लागते आणि सगळे आपले तिथं शेतकऱ्यांनी तो शिस्त लावल्यामुळे तिथं तो बारा वाजेपर्यंत टोमॅटोचा व्यापार होतो. त्याच्यानंतर तरकारीचा बाजार होतो चार वाजेपर्यंत. सारंग शेठ व्यापारी आहेत, गणेश शेठ पण आहेत व्यापारी, आणि ते टोमॅटोचा पण व्यापार करतात, तिथे लोक आहेत. नंतर परत पाच ते दहा वाजेपर्यंत धनामितीचा व्यापार होतो. ही जागा सात एकर आहे, ही आता आहे, पण सात एकर असली तरी हे गोडाऊन, दोन गोडाऊन, टोमॅटोच्या पॅकिंग शेड आणि कार्यालय वगळता हातात साडेतीन चार एकर जागा आहे. या चार एकरात जवळजवळ चारशे पाचशे कोटीचा टर्नओव्हर होतो आणि इकडं हजार ह्या तीन मार्केट चालतात. आणि म्हणून त्या काळात मीच मागे तेरा एकर जागा पण मी माझ्या काळातच संपादित केली. आदरणीय अजितदादा पवार साहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्याकडून सांगून केली. ते सांगतो, बोलतो आता पण जागेची आवश्यकता काय हे सांगतो. ओतूरला देखील जर आपण पाहिलं, इथे आता अनेक आहेत, होनराव आहेत, अनेक शेतकरी आहेत, आपण पाहिलं असेल व्यापारी आहेत. जागा पुरत नाही म्हणून मंगल कार्यालय विकत घेऊन तिथं आपण कांदा टाकतो. जुन्नरला धनेशेठ संचेती यांनी त्यांच्या गोडाऊन्स केल्या, सारंग शेटनी गोडाऊन्स केले, बाहेर ते विराटे आहेत, दुसरे जे व्यापारी आहेत, कबाडी आहेत, त्यांनी जागा घेऊन बाराखी बांधली, तिथे जागा नाही टाकायला, माल टाकायला नाही. आळे फाट्याला देखील मंगल कार्यालय आपण घेतली, तिथे माल टाकतो आणि जागेच्या शोधात आहे. इथे आपण जर पाहिलं असेल तर हे अनिल शेठ मेहर असतील, हे सगळे जर इथे इथे शेतकऱ्यांनी त्यांना टोमॅटो शेड भाड्याने दिलेले आहे, तर तिथे पॅकिंग चालतं.
कोठारीची जागा सुद्धा आपण धनामितीसाठी भाड्याने घेतलेली होती, मंगल कार्यालय देखील भाड्याने घेतलेले होते. म्हणजे सांगायचं हे की सर्व मार्केटला जागेची प्रचंड मोठ्या प्रमाणात आपल्याला तुटवडा आहे. कोणतीही संस्था असेल, विशेषतः शिक्षण संस्था, विशेषतः मार्केट कमिटी, त्याला जागेशिवाय त्याचा विकास नाही. आणि सुदैवाने तुमच्या आमची मार्केट कमिटीचे पाचही उपबाजार जोरात चालतायत. इथे नांदगावला तर परिस्थिती अशी आहे की प्रचंड प्रमाणात तीन मार्केट तुम्हाला म्हटलं तसं इथे चारशे कोटीचा उलाढाल आपली होती, पाचशे कोटीची उलाढाल, मी उलाढाल इथं नांदगावला होते. आणि म्हणून सात आठ वर्षापासून आपण जागेच्या शोधात होतो. तर तिथं आपण मागच्या पंचवार्षिकला देखील, ह्या निवडणूक होण्यापूर्वी मागच्या पंचवार्षिक सांगतो, जागेच्या शोधात होतो, जागेची निकड आहे असं सगळ्या संचालकांचं मत झालं. आणि म्हणून दोन हजार वीस साली अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार वीस ला मागच्या संचालक मंडळाने ठराव केला की आपल्या सगळ्या मार्केटला, नुसते जुन्नर नांदगाव नाही मंगेश शेठ, जागेची आवश्यकता आहे आणि म्हणून तशी पेपरला निविदा द्यावी आणि कोण जे जागा मालक असतील त्यांच्याकडून प्रस्ताव मागवावेत. आणि म्हणून अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार वीस साठी आपण जागांची मागणी केली होती. आणि त्याच्यामध्ये देखील तुम्हाला सांगतो स्पष्टपणे, संस्थेचे उपबाजार आवार नांदगाव करता नांदगाव ते आळेफाटा म्हणजे पुणे नाशिक हायवे लगत असं स्पष्ट म्हटलं होतं, हायवे लगत जागा पाहिजे वगैरे असं म्हटलं होतं. परंतु दुर्दैवाने कोणते प्रस्ताव सादर झाले नाही. बेल्याला फक्त प्रस्ताव झालता काहीतरी थोडासा होता जागेचा, आणि तो प्रस्ताव त्यांनी नाकारला, प्रक्रिया सुरू झाली होती म्हणून पुण्याने प्रस्तावच दाखल केले नाही कोणी. परत तुम्हाला एक महत्वाचं नम्रपणे सांगितलं पाहिजे की अगदी बरोबर आहे, तेरा एकर जागा ती माझ्या काळातच मी खरेदी केली, आदरणीय अजितांना सांगून ॲक्विशन केलं, त्यावेळी ॲक्विशन करता येत होतं, मला वाटतं चौदा पंधरा वर्षापूर्वी, लक्षात नाही माझ्या. ॲक्विशन म्हणजे आपण समजा तुमची कोणाची शेतकऱ्याची जागा असेल आणि पब्लिक पर्पजसाठी म्हणजे सार्वजनिक हितासाठी त्याची जरूर आहे आणि ही निम्म शासकीय कृषी उत्पन्न बाजार समिती, त्याच्यावर आपण आरक्षण टाकू शकतो आणि शासनाकडून संपादित करू शकतो. परंतु आता ह्या गेल्या आठ दहा वर्षामध्ये तुम्हाला कुणाही खाजगी व्यक्तीची जागा संपादित करता येत नाही, त्याच्याशी सामोपचाराने वाटाघाटी करून जी किंमत आहे चार पट, मग रेल्वेला विमानतळाला पाच पट, सहा पट, सात पट रेडीमेड दराने देऊन द्यायला लागते. ती जागा जी तेरा एकर घेतली, काहींचं म्हणणं असं आहे की असताना काय, ती तेरा एकर जागा संपादित केल्यानंतर आपल्याला माहित आहे की दहा फूट ते शंभर फूट उंचीपर्यंत मुरुम होता टेकाडापर्यंत, उडे नाले होते. मागच्या काळामध्ये ते मी दीड वर्ष सभापती नसताना त्याचा मुरुम काढला वगैरे काय ते तालुक्याला माहिती, मी त्याच्यात खोलात जात नाही, अजून नाही राहिले.
टॉवर लाईन आहेत, त्या टॉवर लाईनचे टेंडर काढले, टेंडर मंजूर झाले, परंतु कुणी टेंडर भरले नाही. त्या टाय टॉवर हाय टेन्शन टॉवर बत्तीस केवीच्या अकरा केवीच्या टायर टॉवर ओढे नाले आहेत आणि सर्व्हिस रोड नाही. टोमॅटो मार्केटसाठी त्या ऍक्सेस तेरा एकरला जो पाहिजे किंवा दुसऱ्या मार्केटसाठी सर्व्हिस रोड नाही. म्हणून आदरणीय तत्कालीन खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि आता विद्यमान खासदार मागच्या वेळीपासून आदरणीय डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांच्याकडे आपण पत्रव्यवहार केले. त्यांनी ते पत्रव्यवहार सगळे त्याचा पाठपुरावा केला, पण त्याला यश आलं नव्हतं. मागच्या वर्षी तिथे त्याला मंजुरी आली त्या दोन्ही नेत्यांच्या प्रयत्न, आणि हे राज्य शासनात सॉरी केंद्र सरकारचा निर्णय आहे. इथं आदरणीय अजितदादांबरोबर आपण काम करत असतो, माहिती सरकार असलं किंवा आपलं सरकार असलं तरी देखील हा नॅशनल हायवेचा विषय नितीन गडकरी साहेब केंद्रीय मंत्रिमंडळाच्या अखत्यारीत आहे, त्यांच्या अखत्यारीत नाही. परंतु दोन्ही खासदारांनी प्रयत्न केले, तेरा चौदा वर्ष प्रयत्न झाले, ती मंजुरी आली. परंतु कोल्हे साहेबांना मी फोन केला होता, मला वाटतं विपुल शेठ आहे, तिथं रस्त्याचं काम झालं असेल, पाचशे कोटीचं कॉन्ट्रॅक्ट आहे, केवळ तो आपल्या सर्व्हिस रोडचं काम केवळ ते मंजूर करता येत नाही विधानसभेत. पाचशे कोटीचं टेंडर एकत्रित टेंडरमध्ये तो एक रस्ता आहे, कोल्हे साहेबांनी सांगितलं, ते काम आता मला वाटतं थोडं सुरू झालंय. तिथला लेआउट जो आहे तो पण मंजुरीसाठी दिलेला आहे, तो हे आहे. ती तेरा एकर जागा आहे, त्या अडीअडचणी तिथे आहेत. ही जागा घेऊनही केवळ ऍक्सेस रोड नसल्याने, माती मुरुम असल्याने त्याचे आपण डेव्हलपमेंट करू शकलो नव्हतो. त्याचा लेआउट कधीच सँक्शन केलेला आहे, तिथे पण आपण चांगल्या प्रकारे मार्केट सुरू करतोय. आज तेरा एकर ती जागा आहे. आज हे तुम्ही जर पाहिलं असेल, महाराष्ट्रातलं दोन नंबरचं तुमचं आमचं टोमॅटो मार्केट आहे. पुणे जिल्ह्यातलं धनामेथीचं एक नंबरचं टोमॅ हे धनामेथी मार्केट आहे. खेड मंचरचं मार्केट इथं असताना जवळ असताना पाच पाच सात सात लाख जुड्या असतात. आज आमचे कमलाकृष्ण वाजगे शेतकरी हैराण झालेत की बा आज त्यांना शेड नाही तिकडे, त्यामुळे त्यांचा शेड करण्याचा आम्ही निर्णय संचालक मंडळाने घेतला. आपण तिथे तात्पुरतं शेड करतोय. आणि तरकारी देखील आपण पाहिली तर आज शिरूर पासून आपल्या जुन्नर तालुक्यातला आणि दोन चार तालुक्यातला आंबेगावचा सुद्धा तरकारीचा माल येतो. ती जागा पुरत नाही, चारशे पाचशे कोटीचा टर्नओव्हर आहे. आज या संदर्भात नाही म्हणेल की जागा म्हणजे ही तेरा एकर काय आणि ही काय सात एकर काय कमी आहे. आणि हा ठराव आपण मांडला आणि सगळ्या त्या दृष्टीने म्हणजे आता आपण याच्यावर बोलू, हे सगळे ठराव आहेत, याचा आहे, जाहीर न्यूज आहे. मग संचालक पण नवीन संचालक मंडळ निवडून आल्यानंतर पंचवीस जुलै दोन हजार तेवीस, मी पत्रकार मित्रांनो आपल्याला पहिलं क्लिअर करू शकतो, माझ्यावर शेतकरी बांधवांना पण सांगतो, मी सांगणं माझ्या संचालकांनी सांगणं तोंडी, त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका एक टक्का. हे सगळे कागदपत्र हा सूर्य हा जयद्रथ, जसे अमोल कोल्हे साहेब म्हणले दूध का दूध का दूध पाणी का पाणी, हे तुम्हाला मी सगळं देतो. हवेत मी वल्गना करणार नाही, तुम्हाला सगळं त्याच्यात देतो, सही शिक्क्याच्या प्रती देतो मी, हे तो सगळ्यांना तुम्हाला देणार आहे, सेट देणार आहे. तर पंचवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी संचालक मंडळाची मिटिंग झाली नवनिर्वाचित, की ज्याच्यामध्ये जे विरोधी संचालक जे काय गरळ ओकतायत, विरोधी बोलतायत, चुकीचं सांगतायत, ते पण हजर होते, त्यांच्या सह्या त्याच्यात आहेत. त्यामध्ये विषय स्पष्टपणे होता की कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरसाठी म्हणजे विषय नंबर चौदा होता, संस्थेचे मुख्य बाजार आवार जुन्नर तसेच उपबाजार आवार नांदगाव, आळेफाटा, ओतूर व बेले येथील बाजार आवारचे विस्तार व विकासाकरिता जागा खरेदी करण्याबाबत विचारा विनिमय करून निर्णय घेणे. सर्वच्या सर्व संचालकांनी एकमुखाने आपल्याला जागा खरेदी केली पाहिजे, तिथे जागा सरकारी नाहीये आणि म्हणून हा ठराव मंजूर केला. आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं, अशा प्रकारे संस्थेचे मुख्य बाजारावर जुन्नर, नांदगाव जमीन जागा उपलब्ध होण्याच्या दृष्टीने दैनिक वर्तमानपत्रात जाहीर सूचना प्रसिद्ध करण्यात यावी. त्यामुळे संस्थेत जमीन संपादन करणे अथवा जमीन खरेदी करणे सोयीचे होणार आहे, त्याचे सर्वांची मान्यता देण्यात येत आहे. सूचक धोंडीभाऊ या सूचक धोंडीभाऊ सदाशिव पिंगट, अनुमोदक प्रीतम नंदकुमार काळे. या ठरावाला कोणीही संचालकांनी विरोध केला नाही. जागा संपादित कराव्यात, शासकीय असतील तर शासकीय, शासकीय नसेल तर जागा खरेदी कराव्यात असा ठराव केला. फक्त सांगितलं की शेवटी नियम आहे की परंतु वृत्तपत्रात निविदा प्रसिद्ध करावी. टेंडर मागवतो की नाही आपण, निविदा त्याला म्हणतात मराठीत, त्या प्रसिद्ध कराव्या. त्याच्यानंतर हा त्याच्यानंतर आठ ऑगस्ट दोन हजार तेवीस आपण मागचं तुम्ही सहकारात काम करणारी मंडळी आहात, सुशिक्षित आहात, बरेचसे सोसायटीत आपण पण म्हणजे पत्रकार मंडळी, की मागच्या सभेचं प्रोसिडिंग पुढच्या सभेत कायम होतं. जर एखाद्या संचालकाला विरोध करायचा असेल एखाद्या ठरावाला, तर तो म्हणतो की माझा या ठरावाला मागच्या विरोध आहे किंवा मी हजर नव्हतो, त्याला विरोध नोंदवा आणि मग प्रोसिडिंग कायम करा, इतिवृत्त कायम करा. त्यानंतर आठ ऑगस्ट दोन हजार तेवीस ला दुसरी मिटिंग झाली जागा खरेदी करण्यानंतरची. त्या आठ ऑगस्ट दोन हजार तेवीस ला मागच्या सभेचे प्रोसिडिंग कायम करण्यास मान्यता देण्यात आली. सूचक संतोष ज्ञानेश्वर चव्हाण, अनुमोदक पांडुरंग बाबुराव गाडगे. म्हणजे खरेदी करण्याच्या प्रोसिडिंग जे आहे करण्यात यावी ते दुसऱ्या मिटिंगला कायम झालं. त्याला मान्य करी जमीन खरेदी करू नये, खरेदी करू नये, तेरा एकर जागा आहे, खरेदी करण्याची आवश्यकता नाही, असं काही नाही, ते मान्यता झाली. सूचक नाव ही नावं तुम्हाला दाखवली. त्यानंतर मागाशी म्हटल्याप्रमाणे जाहीर निविदा द्यावी, सकाळला वृत्तपत्रात द्यावी असं म्हटलं. आपल्याला माहिती आहे मी कोणाचा कमीपणा करत नाही. लोकमत, पुढारी, सकाळ, महाराष्ट्र टाइम्स, लोकसत्ता ही महाराष्ट्रातली, मी कमी नाही करत कोणाला, महाराष्ट्रातली सगळ्यात जास्त खपाची वृत्तपत्र आहेत हे आपल्याला माहिती आहे. दुसरी सुद्धा आहेत, मी आज कमी नाही लेखत, तुम्हाला हे सांगतो. आपण एखादा कोणता अगदी पुणे मुंबईचं म्हणजे तुमच्या पत्रकार बांधवाला सोडून सकाळ वृत्तपत्रात, दैनिक सकाळ, मराठीचं वृत्तपत्र, इंग्लिश नाही, त्या दैनिक सकाळला किती तारखेला?
दहा सात
हा.
दहा सात.
हा दहा सात चोवीस रोजी आपण निविदा दाखल करण्याबाबत जाहिरात दिली. संस्थेत जागा जमीन खरेदी करण्याबाबत निविदा जाहिरात, स्पष्ट ते पण जागा जमीन खरेदी करण्याबाबत निविदा जाहिरात, कृषी उत्पन्न बाजार समिती दुसरी जिल्हा पुणे. आणि त्याच्यामध्ये ते वाचतो जरा तरी महत्वाचं जरी असली निविदा तर कशी होती. कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या संस्थेच्या मुख्य बाजार आवार जुन्नर, उपबाजार आवार नारायणगाव, उपबाजार आवार आळेफाटा, उपबाजार आवार बेले या बाजार आवारांचे विकास व विस्तारासाठी खाली नमूद ठिकाणी, लक्षात घ्या, खाली नमूद ठिकाणी व क्षेत्राची जागा म्हणजे किती पाहिजे आणि कुठे पाहिजे, क्षेत्राची जागा जमीन मालकी हक्काने संस्थेस खरेदी करावयाची असून त्यासाठी संस्थेच्या वतीने जमीन मालकाकडून मोरबंद निविदा मागविण्यात येत आहे. मालकी हक्काने स्पष्टपणे खरेदी आणि कुठे पाहिजे काय. आता बाकीचं सुद्धा आहे, जुन्नर ते नारायणगाव हायवे सगळं आळेफाट्याला नाशिक हायवे सगळं लिहिलंय. इथं विषय जो जो उपस्थित झाला नारायणगावचा म्हणून तो नारायणगावचा बोलतो. दोन नंबर आपण असं केलंय, तिथं म्हटलंय स्पष्टपणे कुठे जागा पाहिजे बा, कारण आता नारायणगावला पण आता तिकडे आहे कोण म्हणजे कुठे जागा शेवटी संस्थेच्यासाठी शेतकरी व्यापाऱ्यांना हायवे लगत उपयोगाची पाहिजे, मार्केट चालण्याच्या दृष्टीने उपयोगाची पाहिजे. कुठे नारायणगाववाडीला म्हटलं किंवा आणि त्याकडे ठाकर वस्तीत म्हटलं जागा जरी मिळाली तरी उपयोग नाही. मग दोन नंबर संस्थेचे उपबाजार आवार नारायणगाव करिता पुणे नाशिक हायवे लगत, नारायणगाव मांजरवाडी रोड लगत, नारायणगाव खोडद रोड लगत पाच ते पंधरा एकर जागा जमीन पाहिजे असं स्पष्ट नमूद केलं. बाकीचं सुद्धा आळे फाट्याचं वगैरे सगळं आहे. आणि त्यांनी जे कोणी मालक असतील जमीन मालक त्यांनी, हा ते महत्वाचं परत लक्षात घ्या, तारीख लक्षात घ्या, टेंडरला नोटीस असते, मुदत असते. सदर निविदा निविदा जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून सात दिवसांच्या आत दिनांक दहा सात चोवीस पासून ते सतरा सात चोवीस पर्यंत प्रत्यक्ष दाखल कराव्यात. निविदा दाखल करणाऱ्या जमीन मालकांना निविदा उघडण्याच्या दिवशी समक्ष चर्चेसाठी बोलवण्यात येईल. म्हणजे त्याला मुदत असते, ती आपण सात दिवसाची दहा सात चोवीस ते सतरा सात चोवीस दिली होती, त्यानुसार निविदा मागवल्या. त्याला काय झालं मग? हा, आणि मग तेरा आठ निविदा प्राप्त झाल्या.
तेरा आठ चोवीस ला टेंडर ओपन केले सभागृहात सर्व संचालकांसमोर, सर्व संचालकांसमोर निविदा ओपन केल्या. त्यालाही विरोधी संचालक सुद्धा, म्हणजे आरोप करणारे संचालक म्हणेल मी, सन्माननीय संचालक हजर होते. हा त्याच्यावर पण साहित्य सांगतो ना. हा, त्या ज्या निविदा आल्या त्या निविदेवर सर्व उपस्थित संचालकांच्या सह्या आहेत. निविदा रकमा ज्या दिल्या त्याच्यावर विरोधी संचालक, आरोप करणाऱ्या संचालकांच्या सुद्धा सह्या आहेत.
बेल्हे बाजारासाठी
हा ते हा आता तुम्हाला सांगतो, येस ते वाचतो ना, आता ते वाचतो. हा, आता त्याच्यामध्ये आपल्याला सर्व सन्मान्य संचालकांना माहिती आहे, बंधूंना माहिती आहे, ही खरेदीची निविदा झाली, परंतु कोणती संस्था असेल, राज्य संस्था असेल, शिक्षण संस्था असेल, दुसरी कोणती संस्था असेल, आज तुम्ही आवट्यासोला काम करता सर, वाणी साहेबांनी सोसायटीत काम केलं, आपण सोसायटीत काम करता, कोणत्या संस्थे ट्रस्टमध्ये काम करता, निविदा म्हणजे ही तारीख ते ही तारीख, त्या तारखेपर्यंत ज्यांनी मोरबंद निविदा दाखल केल्या, बांधकामाच्या असो जमीन विक्रीच्या असो, त्यांचाच विचार केला जातो. निविदा संपल्यानंतर ती निविदा मोठी जास्त किमतीची होती, सोयीची होती, कमी होती याचा विचार केला जात नाही, कायद्याने करता येत नाही, म्हणून तर ते निविदा, आणि हे शासनाचे नियम आहे, आपले नाही. आणि त्यावेळी तो त्या निविदा प्राप्त झाल्या, त्या सर्वात महत्वाच्या तुम्हाला सांगतो. किरण दाते व जितेंद्र पवार बेले येथे त्यांनी जागा दाखवली, नगर कल्याण हायवे लगत बेले बाजार स्थळ, आता बेलेची लोक असतील मंडळी आहेत, तुम्हाला सांगतो. जमीन त्र्याऐंशी, गट नंबर त्र्याऐंशीचा पाच, त्याची किंमत त्यांनी सांगितली पाच लाख पंचावन्न लाख सत्याहत्तर हजार.
पंचावन्न लाख
किती होती ती?
पंचावन्न लाख सत्याहत्तर हजार पाच
त्र्याऐंशी पॉईंट पाच.
त्र्याऐंशी गुंठे.
हा, त्र्याऐंशी गुंठ्यांचे किती आहे ते? हा, पंचावन्न लाख सत्याहत्तर हजार,
पंचावन्न लाख सत्तर नाही, पाच कोटी सत्तावन्न पंच्याहत्तर पाच कोटी सत्तर
तेच म्हणलं असं काय झालं, पाच कोटी सत्तावन्न लाख पंच्याहत्तर हजार आठशे सत्तर, म्हणजे कसे लाख पडलं ते त्र्याऐंशी गुंठे बेल्याला बरं का,
सात लाख रुपये.
कशी सात लाख गुंठा, सात लाख रुपये गुंठा, कुठं?
सात लाख
बेल्या आलेला. हा, नंतर सुनील विठ्ठल गुंजाळ, मुको बेले, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, हे गुळुंचवाडीचे ना सुनील विठ्ठल, तेच असतील बेल्या जवळ. सत्तावीस गुंठे जागा, त्यांनी रेट सांगितला आठ लाख रुपये प्रति गुंठा. किती? आठ लाख. नंतर सुनील सीताराम आरोटे, मुको बेले, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, नगर कल्याण हायवे लगत चौऱ्याऐंशी गुंठे
आण्याला
ते आणायला.
आण्याला, आण्या हद्द संपल्यावर, गाव संपल्यावर तिथं आहे सातबारा पण आपला आहे, तर आण्याला दोन तीन ती पाच लाख रुपये गुंठा आहे आण्याला, म्हणजे गाव सोडल्यानंतर. नंतर आनंद राजेंद्र कोठारी, वारोवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, नांदगाव मांजरवाडी रोड लगत पुणे नाशिक हायवे पासून अर्ध्या किमी अंतरावर आणि अष्टविनायक रोडला लागून, जेजुरी अष्टविनायक जो आहे.
दहा एकर, मला वाटतं हीच एकर नाही, हा ही जागा जे आहेत त्याचा रेट त्यांनी दिला, याचा कोट केला प्रति गुंठा आठ लाख पन्नास हजार रुपये. किती निविदेत. नंतर अभय दिलीप कोठारी, मुप वारुवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, नांदगाव जुना पुणे नाशिक हायवे रोडला लागून, तो पण अष्टविनायकला लागून, नाही मला वाटतं इथे लागून, हा ऐंशी गुंठे, हा पुन्हा नाशिकला आहे लागून ऐंशी गुंठे दोन एकरचे एक दोन वीस लाख रुपये गुंठा.
वीस लाख रुपये.
किती? वीस लाख रुपये गुंठा. नंतर आनंद राजेंद्र कोठारी, मुप वारुवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, नारायणगाव मांजरवाडी रोड लगत अष्टविनायक रोडला लागून, अष्टविनायक रोडला लागून या एकशे त्रेचाळीस गुंठे पंधरा लाख रुपये गुंठा. किती? या निविदेशिवाय कोणत्याही निविदा प्राप्त झाल्या नाही. सगळ्यात महत्वाचं ते मुदत संपली आणि सगळ्यांच्या पुढे टेंडर ते ओपन केले. सर्व संचालकांच्या टेंडरवर त्या याच्यावर सह्या आहेत आणि त्याच्यावर असं ठरलं, हे जे टेंडर जे ओपन केले तर त्या जागा ज्या इथं दिल्यात त्या जागा सर्व संचालकांनी समक्ष स्थळपाणी करावी, जागेवर जावं, कोणती जागा कशी आहे हे पाहावं असं ठरलं. आणि मग त्याप्रमाणे वाटाघाटी करण्यासाठी त्यांना नंतर कळवावं, पण प्रथमतः आता न बोलवता टेंडर ओपन केले, प्रथम पहिल्या जागा बघाव्या कशा आहेत त्या, आणि त्याला मान्यता देण्यात येत आहे प्रकाश नानाभाऊ ताजने सूचक, अनुमोदक पांडुरंग बाबुराव गाडे. आणि मग जागा बघण्याचं ठरलं, स्थळ पाणी करण्याचं ठरलं. आणि मग बावीस आठ चोवीस रोजी मीटिंगमध्ये ठरल्यानुसार सन्मान्य तक्रार करणारे, आरोप करणाऱ्या विरोधी संचालकासह सर्व संचालकांनी या सर्व जागांची स्थळ पाहणी केली बावीस आठ चोवीस रोजी. त्याच्यावर त्यांच्या सह्या आहेत स्थळ पाणीच्या. हा बावीस आठ चोवीस ला केली आहे. नुसतं नाही तर शासनातर्फे मान्य असिस्टंट रजिस्ट्रार साहेब कोऑपरेटिव्ह सोसायटी जुन्नर गजेंद्र देशमुख साहेब हे आपले सन्मान्य संचालक असतात पदसिद्ध, मग त्यांना देखील याची माहिती दिल्यानंतर त्यांनी सोळा बारा चोवीस रोजी शासनाच्या वतीने असिस्टंट रजिस्ट्रार म्हणून या कॅपॅसिटीत आपण पण त्यांना प्रस्ताव दिले, त्यांनी सुद्धा त्या जागेची स्थळपाहणी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सगळं कोट केलेलं आहे, जागा योग्य अयोग्य ते सगळं त्याचा अहवाल, स्थळपाणी अहवाल गजेंद्र देशमुख साहेब हा यांचा देखील सोळा बारा चोवीसचा हा इथे, हा आणि हा तेरा बारा चोवीसला पण केली आपण, हा तेरा बारा चोवीसला केली, नंतर तो सोळा बाराला अहवाल दिला. तेरा बारा चोवीसला असिस्टंट रजिस्ट्रार साहेब गजेंद्र देशमुख यांनी स्थळपाहणी केली सर्व जागांची.
त्याच्यात त्यांनी सांगितलं, हे अजून आता थोडं मागं पुढे झालं, या पाणी तर मी बोलतो तो मागं एक ते परत आपण जागा पाहिजे, फायनल नव्हतं केलं.
दहा नऊ.
हा दहा दहा नव्हते ना, हा हा ते सांगतो.
दहा नऊ.
पण आता हे सांगू का, यांचं त्यांनी रिपोर्ट दिला तो ते थोडंसं दहा नव्हतं ते सांगतो परत. त्या स्थळ पाणी अहवालामध्ये जो निष्कर्ष काढला, जो अभिप्राय दिलाय assistant registrar cooperative society Junnar यांनी, की मालकी हक्काने जागा जमीन खरेदी करणे गरजेचे व आवश्यक आहे असे प्रथमदर्शनी दिसून येते. बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात आवक असल्याने शेतकऱ्यांच्या दृष्टीने सोयीचे होईल. तसेच सदरची जागा समतल आहे, तसेच नांदगाव उपबाजार आवारापासून पुणे नाशिक हायवेपासून जवळ असल्याने शेतकऱ्यांच्या दृष्टीने सोयीचे आहे. मी आता जी हे करतो ती मालकी हक्काने जागा जमीन खरेदी करण्यात मान्यता देण्यास हरकत नाही असे माझे मत. हे आता तुम्ही आता दहा नऊ ना, नाही एकोणतीस कधी सांगतो ते काय.